महात्मा गांधीजींचा, महात्मा गांधीजींचा, महात्मा गांधीजी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. महात्मा गांधीजी अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्वंट ऑफ इंडियन सोसायटीचे प्रवीण पाटील सर यांना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी पाच मिनिटं व्यक्त व्हावं. सरांचं गांधीजींच्या विचारांबद्दलचा अभ्यास आहे, तसंच ते सेवाग्राम आश्रमाशीही संलग्न आहेत. तर मी त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
सर्वांना जय जगत. माझ्या माहितीमध्ये म्हणजे आता नुकताच तुमचा सगळ्यांचा परिचय झाला. यामध्ये आपल्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत अक्षय कांबळेजी, त्यांनी मला इथे संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि तुम्हा सगळ्यांना इथे या यंग जनरेशनला पाहून मला एक अभिमान वाटतो, या देशामध्ये अजूनही माणुसकीची जी पायभरणी जी झालेली आहे ती मजबूत आहे. आपण या विद्यापीठामध्ये शिकत असताना या विद्यापीठाचे विद्यार्थी म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण या देशाचं नेतृत्व कुठल्याही क्षेत्रात असो, ते आर्थिक असो, राजकीय असो, सामाजिक असो, या क्षेत्राचं नेतृत्व करणारे आपण सगळे भावी नेते आहोत. मला इथे तुम्ही गांधीजींच्या बद्दल बोलण्याची जी संधी दिली त्यामध्ये मला फक्त एकच वाटेल की जगाच्या पाठीवर बुद्धानंतर भारताची ओळख गांधी देश म्हणून आपल्या भारत देशाची आहे. त्याचं सगळं श्रेय जे आहे ते महात्मा गांधींना जातं. दुसरं असं की मला हे सांगण्याचा अभिमान असा वाटतो की गांधीजींचे राजकीय गुरु नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या संस्थेचा मी सदस्य आणि मला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी पुन्हा मला अभिमान वाटतोय. गांधीजींचे राजकीय गुरु या पुण्यातले नामदार गोखले आणि राजकीय आधारावरती भारतातील सगळे धोरणं, कारण कॉन्स्टिट्यूशनने आपला भारत बांधलेला आहे, तर आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या अधिकारामध्ये जेवढे काही नियम किंवा जेवढे काही अधिकार आपल्याला मिळतात त्याचं सगळ्यांचं त्या सगळ्या
पाटील सर भरपूर वेळ घेतो, मी काही वेळ घेणार नाही. फक्त गांधीजींना त्यांचं आवडतं गीत रघुपती राघव राजाराम हे आपण चार ओळीत म्हणणार आहोत. तत्पूर्वी एक किस्सा सांगतो. स्वातंत्र्य आपल्याला माहित असेल की आपण सर्व स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणार आहोत. स्वातंत्र्य लढ्याचे तीन टप्पे पडतात. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात म्हणजे टिळक युग आणि गांधी युगामध्ये एक तफावत होती, ती म्हणजे टिळक युगामध्ये फक्त शहरांपुरतं ही स्वातंत्र्य लढा मर्यादित होती, म्हणजे शहरातील लोक त्याच्यात सामील व्हायचे. पण गांधी युगामध्ये शहराकडून स्वातंत्र्य लढ्याची धूर हे ग्रामीण भागापर्यंत पोहोचली. हे कसं पोहोचलं तर एक अनुभव असा की एकोणीसशे वीस ते बावीस या काळामध्ये असहकार चळवळ महाराष्ट्र संपूर्ण भारतभर पुकारला गेला आणि त्याला खूप अल्प प्रतिसाद संपूर्ण भारतभर मिळाला. नंतर ना हे गांधीजींना समजलं की त्याला अल्प प्रतिसाद काय मिळतोय. मग गांधीजींनी त्याच्यावर अभ्यास, गांधीजी प्रयोगशील असायचे, तर तो प्रयोग त्यांचा असा होता की होईल, लोक आपल्यासोबत येतील आणि हा एक प्रयोग सक्सेस होईल. परंतु तो प्रयोग न कळतपणे फसला. तो फसला तोही हिंसा झाल्यामुळे गांधीजींनी तो मार चौरी चौराला घटना घडली, घडल्यानंतर गांधीजींनी तो अहिंसेत आपला असहकार चळवळ मागे घेतला. पण पुढे एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे तीस म्हणजे सविनय कायदेभंगापर्यंत या आठ वर्षात आपल्याला गांधीजी वेगवेगळ्या भारतातील वेगवेगळ्या ग्रामीण भागात पोहोचून जनजागृती केल्याचे उदाहरण आढळतात. इव्हन माझ्या गावाशेजारी सुद्धा गांधीजी आले होते. म्हणजे मी हे जेव्हा हे ह्यांच्या गांधीजींच्या या तत्वांविषयी की या जनजागृतीविषयी जेव्हा मी विचार केला तेव्हा असं समजलं की गांधीजींना हे माहित होतं की ग्रामीण भागातील लोक हेच स्वातंत्र्याचे धुरा वाहू शकतात, कारण त्यांनाच ग्रामीण भागातील स्त्रिया, शेतकरी, का कष्टकरी, कामगार वर्ग आपल्या सोबत जोडले गेले तरच आपण ही लढा स्वातंत्र्याची लढा जिंकू शकू. इव्हन हे जसं कष्टकरी कामगारांविषयी होतं तसंच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्माची लोक जर आपल्या सोबत जोडली गेली तर आपण इंग्रजांना या देशातून हाकलून लावू शकतो. इंग्रजांच्या फोडा आणि राज्य करा या नीतीला आपण या सर्व धर्मातील लोकांना एकत्रित आणून, सर्व जातीतील लोकांना एकत्रित आणून ही लढा जिंकू शकतो. हे एकमेव गांधीजी होते. अगदी गौतम बुद्धापासून गांधीजी व्हाया संत ज्ञानेश्वर, गांधी गौतम बुद्धांनी शांतीचा मार्ग दिला आणि ज्ञानेश्वरांनी हे विश्वची माझे घर असं म्हणून विश्वाला एकत्रित, आपल्या प्राचीन भारतामध्ये वसुधैव कुटुंबकम आहे. आता गांधीजी सुद्धा सबको सन्मती दे भगवान, म्हणजे सर्वांनाच प्रेम द्या असं म्हणणारे गांधीजी. त्याबद्दल आपण छोटीशी चार ओळी सर्व मी पुढे म्हणतो, आपण सर्वांनी एकत्रित म्हणून खरीच गांधीजीला तीच एक अभिवादन ठरेल. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव
सीताराम सीताराम भज प्यारे तू सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. महात्मा गांधीजींचा, महात्मा गांधीजी की, महात्मा गांधीजी की.
पानसरे असू द्यात, कलबुर्गी, दाभोळकर, या महाराष्ट्रामध्ये विचारवंतांची हत्या होत असताना आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आपण गांधी जिवंत ठेवतोय, याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांना बंदुकीच्या गोळीद्वारे देशात क्रांती होऊ शकत नाही. क्रांती जर आणायची असेल तर ती फक्त महात्मा गांधीजींच्या प्रेम या शब्दानेच येऊ शकते, हे मला तुम्हाला नमूद करायचं आहे. या भारतामध्ये जिथं आता नथुरामाची मंदिरं बांधायला लागली, तिथं आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जिथं अहिंसेचं वातावरण होतं तिथं आपण प्रेम पेरायला सुरुवात केलेली आहे. आणि हेच प्रेम आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक विद्यापीठामध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये पेरण्याचं काम करू, हे या दिवसानिमित्त मी तुम्हाला त्या दिवसानं आपण प्रेमानं, आनंदानं, शांततेनं जगायला सुरुवात करूया, एवढ्याच सदिच्छा देतो. धन्यवाद. तशी आरोग्य संपदा,
तशी आरोग्य संपदा,
व्हावे कल्याण सर्वांचे,
व्हावे कल्याण सर्वांचे,
कोणी दुःखी असू नये,
कोणी दुःखी असू नये,
कोणी दुःखी असू नये,
कोणी दुःखी असू नये.
या मंत्राने ते गांधीजी आपल्या सगळ्या कार्यक्रमाचा समारोप. Thank you.